नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. आठवा वेतन आयोग फिटमेंट फॅक्टर किती असेल, किती वाढेल सॅलरी, पहा पे लेवल स्ट्रक्चर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, आठव्या वेतन आयोगात किती असेल फिटमेंट फॅक्टर व सॅलरी, जाणून घ्या पे लेवल स्ट्रक्चर सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आठव्या वेतन आयोग संदर्भातील नवीन अपडेट, चला तर पाहूया सविस्तर माहिती. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक वाट पाहत असलेल्या आठव्या वेतन आयोगाच्या कामाला आता वेग आला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात 30% वाढ होईल असा अंदाज व्यक्त केला जातो. 50 लाखाहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना याचा मात्र लाभ मिळणारच आहे. सरकारच्या संख्येनुसार आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू होईल. यापूर्वी सातवा वेतन आयोग हा 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आला होता आणि सर्वसाधारणपणे दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू केला जातो. यानुसार 1 जानेवारी 2026 पासून वेतन आयोग लागू होणे अपेक्षित आहे. कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन ठरवण्यासाठी फिटमेंट फॅक्टर हा महत्त्वाचा घटक महत्त्वाची भूमिका बजावत असतो. सातव्या वेतन आयोगात शासनाने फिटमेंट फॅक्टर 2.57 इतका निश्चित करून वेतन आयोगानुसार सॅलऱ्या निश्चित केल्या होत्या, वेतन निश्चित केले होते आणि त्याप्रमाणे ते मिळत आहेत. किमान वेतन हे 7,000हून 18,000 रुपये त्यावेळेस झाले. आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टरचे शासनाकडून 3 पर्याय पुढे आले आहेत. या तिन्ही पर्यायाच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आठव्या वेतन आयोगाच्या फिटमेंट फॅक्टर वर 1.90 निश्चित करतील किंवा त्याऐवजी 1.92 निश्चित करतील किंवा 2.08 निश्चित करतील आणि किंवा 2.86 निश्चित करतील, असे 3 अंदाज वेगवेगळे वर्तवले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग किती फिटमेंट फॅक्टर देईल याचा निर्णय घेतला जाणार आहे. जर फिटमेंट फॅक्टर 2.86 असेल तर किमान वेतन हे 18,000 रुपयावरून 15,480 रुपयापर्यंत जाऊ शकते. त्यानंतर किमान वेतन हे 18,000वरून 51,480 रुपयेपर्यंत जाऊ शकते. प्रत्येक नवा वेतन आयोगामध्ये सुरुवातीला वेतन महागाई भत्ता हा पुन्हा लागू केला जातो. सध्या सातव्या वेतन आयोगामध्ये महागाई 53% इतका आहे. मात्र आठवा वेतन आयोगात लागू केल्यानंतर शून्यावरून शून्यावर निश्चित केला जाईल. ज्या दिवशी आठवा वेतन आयोग लागू होईल त्या दिवशी शासनाचा पहिला डीए 0% असेल. तर आठव्या वेतन आयोग लागू केल्यानंतर सुरुवातीला हा भत्ता 0 करण्यात येणार आहे आणि त्यानंतर हळूहळू महागाई भत्त्यात वाढ केली जाणार आहे. आज जशी 1 शून्यापासून तर 53% सातव्या वेतन आयोगात आली, तशाच प्रकारे आठव्या वेतन आयोगातही सुद्धा तशी सुविधा असेल. किमान पेन्शन हे 9,000 रुपये प्रति महिना, सरकारी कर्मचाऱ्यांना जास्तीत जास्त 50% मूळ वेतना इतके निश्चित करण्यात आले. सध्या जास्तीत जास्त पेन्शन हे 1,25,000 रुपये प्रति महिना आहे. आठव्या वेतन आयोगात 3 लाख पर्यंत हे पोहोचू शकते. आठव्या वेतन आयोगाबाबत सरकारकडून अद्याप अधिकृत घोषणा करण्यात आली नसली तरीही त्यांच्या शिफारशीवर निर्णय होऊन 2026 पासून त्याची अंमलबजावणी होण्याची शक्यता आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या प्रारंभीच्या भाषणामध्ये राष्ट्रपती यांनी भारताच्या आर्थिक विकासात मध्यमवर्गीयाची भूमिका महत्वाची आहे हे मान्य केले व आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या दिशेने काम करणाऱ्या मोदी सरकार त्यांनी फार मोठ्या प्रमाणात कौतुक केले. Pay Level Structure हे तुमच्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. उदाहरणार्थ मी येथे एक आपणास उदाहरण, दोन उदाहरणं देऊन स्पष्ट करतो आहे. इथे मी 4 कॉलम केले आहेत, एक कॉलम स्तरचा, असे एकूण 5 कॉलम आहे. वेतन पातळी, सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतन, जर शासनाने 1.0 फिटमेंट फॅक्टर ठरवले तर हा पगार होईल. जर शासनाने 2.8 फॅक्टर निश्चित केला तर ही सॅलरी मिळेल. जर 2.86 जर शासनाने फिट केला तर ही मिळेल. आता आपण पाहूया. स्तर नंबर 1 मध्ये सातव्या वेतन आयोगामध्ये जर 18,000 रुपये असेल तर आठव्या वेतन आयोगामध्ये 192 सॅलरीनुसार 34,560 रुपये पगार होईल. त्याचप्रमाणे जर फॅक्टर 2.8 निश्चित केला तर 18,000चीच सॅलरी 37,040 रुपये होईल. आणि जर शासनाने 2.86 फिटमेंट फॅक्टर केला तर 51,480 रुपये प्राप्त होईल. अशा प्रकारचे तिन्ही पर्याय पे लेवल स्ट्रक्चर मध्ये दिले आहेत. आरामाने मी स्क्रॉल करतो आहे, तुम्ही आरामाने हे वाचत राहा आणि वाचल्यानंतर तुमच्या सर्व हे लक्षात येईल. 1 ते 10 पातळीपर्यंत असणारे सर्व वेतन स्तर येथे मी एक चारही कॉलम मध्ये दिले आहेत आणि हे अत्यंत महत्वाचे असल्यामुळे हे पे स्ट्रक्चर आपण पाहणे आवश्यक आहे. या पे स्ट्रक्चर नुसार कर्मचाऱ्यांना फिटमेंट फॅक्टरच्या आधारे जो फिटमेंट फॅक्टर निश्चित होईल त्या आधारे वेतन निश्चित होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.